गोकुल सोबत गोकुल उद्धव ठाकरे पंधरा दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यावर त्या सरकारमध्ये सामील होतील असा मोठा दावा रवी राणा करतात कोण रवी राणा काय सकाळ सकाळ नावं घेताय तुम्ही त्यांचा राजकारणाचे संबंध आला कधी शिवसेना पक्ष या देशाच्या राजकारणातला सगळ्यात जुना पक्ष खरं का आणि बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला हा पक्ष उद्धव ठाकरे पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ या पक्षाचं नेतृत्व करताय त्या पक्षाचे स्वतःचे अठरा खासदार निवडून परत निवडून अशा पक्षाच्या भूमिकांवरती कोणी बोलावं खर का ते बरोबर नाही तुमचं तुम्ही बघा तुम्ही तुमच्या निवडणुका लढा लोकशाही आहे आमच्या नादाला लागू नका आमच्या भूमिका काय आहेत ते आम्ही ठरवतो एकत्र बसून माननीय पक्ष प्रमुख निर्णय लिखा है और दुनिया तरफ तरफ का ध्यान नहीं है दुनिया का ध्यान हमारे तरफ इसलिए है की यार क्या इस देश के लोकतंत्र बचेगा क्या मोदी जी लोकतंत्र को बचने देगा उसका ऊपर दुनिया का ध्यान मोदी जी ठीक तरह से काउंटिंग होने देंगे ये इस तरह, इस तरह तरह दुनिया का ध्यान हमारे यहाँ आस बढ़ी दास अगदी घरच्यासारखं सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप ताज्या घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेल करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका